पुणे शहरातील महत्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत या मकर संक्रांती निमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून मकर संक्रांत हा सण साजरा करणे करण्यात येत आहे परंतु गेल्या अनेक गेल्या आठ दहा वर्षा वर्षापासून मकर संक्रांतीला कोणीतरी नजर लागली याचे कारण या मकर संक्रांतीसाठी जो अगोदर वापरणारा मांजा आहे तो घरोघर सुतलेला असता सुटलेला मांजा वापरण्यात येत होता परंतु गेल्या अनेक गेल्या अर्ध्या वर्षापासून नायलन दोरा या दोऱ्याने त्या सुतलेल्या माणसाची जागा घेतल्यामुळे अनेकांचे नायलन दोऱ्यामुळे अनेकांचे प प्राण जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे म्हणून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी शिन्नर असो ओझर असो येवला असो या ठिकाणी अनेकांचे गळे कापलेले आहे तरी आम्ही सर्वपक्षीय समितीतर्फे येवला शहर पोलिटिशियन येथे निवेदन देऊन देण्यात आले आहे की जे येवले शहरामध्ये जो नायलन दौरा विकलेला विकला जात आहे त्या विक्री विक्रेत्यावर विक्रे लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही सर्वपक्षीय तर्फे निवेदन दिलेले आहे पुढच्या महिन्यामध्ये येवला शहरामध्ये मकर संक्रांती निमित्त जो पतंग उडवण्याचा कार्यक्रम होत असतो अतिशय जल्लोष हा कार्यक्रम होत असतो तर या कार्यक्रमामध्ये सध्याच्या तरुणांना नायलॉन म्हणजे वापरायचा वेळ लागलेला आहे त्या त्याचे नाल मांज्याचे वेळापाई पशुपक्षी असतील व पादचारी असतील मोटरसायकल सोर असतील यांचे गळे चिरले जातात तर मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणीही नायल मांजा वापरू नये व जो पण कोणी नायल मांजा वापरल किंवा विक्री करेल त्यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल यवला व्यापारी महासंघ व यवला शहरातील सर्वपक्षीय संघटना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांना विनंती केली